नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, Easy Teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये संगणक प्रश्न सराव भाग तीन हा पाहणार आहोत. तर हा video I C D S अंगणवाडीमुख्यसेविका तसेच महिला व बाल विकास तसेच सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ नक्की पहा. यातील सर्व प्रश्नाचे उत्तरं पाठ करा, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओमधून म्हणजे यात आलेले प्रश्न चुकणार नाहीत आणि तुम्हाला याचा लाभ होईल. तर विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग पाहूयात संगणक प्रश्न सराव भाग तीन आणि भाग एक आणि दोनची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉ बॉक्समध्ये देते, ते जर पाहिलं नसेल तर पाहून घ्या. प्रश्न पहिला, कोणते डिजिटल इनपुट डिव्हाइस आहे? उत्तर आहे डिजिटल कॅमकॉर्डर, मायक्रोफोन आणि स्कॅनर हे डिजिटल इनपुट डिव्हाइस आहेत. प्रश्न दुसरा, ऑप्टिकल डिस्कचे उदाहरण कोणते? ऑप्टिकल डिस्कचे उदाहरण कोणते? उत्तर आहे digital versatile disc. Digital व्हर versatile disc हे ऑप्टिकल डिस्कचे उदाहरण आहे. प्रश्न तिसरा, कशाचा वापर निवडक टेक्स्ट कॉपी करण्यासाठी तसेच दस्तावेज पेस्ट करण्यासाठी केला जातो? बघा, कशाचा वापर निवडक टेक्स्ट कॉपी करण्यासाठी तसेच दस्तावेज पेस्ट करण्यासाठी केला जातो? तर उत्तर आहे कंट्रोल प्लस सी आणि कंट्रोल प्लस व्ही हे दोन आहेत टेक्स्ट टेक्स्ट कॉपी करण्याचे, दस्तावेज पेस्ट करण्यासाठी वापर केला जातो. प्रश्न चौथा, मायक्रोसॉफ्ट कंपनीचे सर्च इंजिन कोणत्या नावाने ओळखले जाते? जे मायक्रोसॉफ्ट कंपनी आहे त्याचं जे सर्च इंजिन आहे ते कोणत्या नावाने ओळखले जाते असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे बिंग. कोणत्या नावाने ओळखले जाते? बिंग या नावाने ओळखले जाते. प्रश्न पाचवा, कम्प्युटर सुरू कम्प्युटर सुरू किंवा पुन्हा सुरू करण्याला सिस्टीमचे डॅडॅश करणे असे म्हणतात. तर याला काय म्हणतात? तर याला बुटिंग करणे असे म्हणतात. काय म्हणतात? बुटिंग करणे असे म्हणतात. प्रश्न सहावा, डब्ल्यू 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 तयार करणारा शास्त्रज्ञ कोण होता? म्हणजे हे डब्ल्यू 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 जे संकल्पना आहे त्या कोणत्या शास्त्रज्ञाने केली आहे? तर उत्तर आहे टिम बर्नर्स ली या शास्त्रज्ञाने डब्ल्यू डब्ल्यू ही तयार केलेले आहे. प्रश्न सातवा, संगणकात वापरण्यात येणाऱ्या बायनरी नंबर पद्धतीचे स्वरूप कसे असते? म्हणजे संगणकामध्ये ज्या बायर बायनरी नंबर पद्धतीचे जे स्वरूप असते ते कसे असते? तर ते स्वरूप असते शून्य ते एक यांच्या स्वरूपामध्ये बायनरी नंबर असतात संगणकामध्ये. प्रश्न आठवा, वेबसाईटवरील प्रथम पेजला काय म्हणून ओळखले जाते? तर उत्तर आहे होम पेज. काय म्हणून ओळखले जाते? होम पेज म्हणून ओळखले जाते.
प्रश्न आठवा, रॅमचे विस्तारित रूप काय आहे? रॅम आहे त्याचे विस्तारित रूप काय आहे? तर उत्तर आहे रँडम ॲक्सेस मेमरी हे रॅमचे विस्तारित रूप आहे. प्रश्न नववा, संगणकास आपण पुरवलेल्या माहितीमध्ये त्यांनी केलेल्या बदलांना काय म्हटले जाते? बघा, संगणकास आपण पुरवलेल्या माहितीमध्ये त्यांनी केलेल्या बदलांना काय म्हटले जाते? तर ह्याचं उत्तर आहे प्रोसेस. काय म्हटले जाते? प्रोसेस म्हटले जाते. प्रश्न दहावा, विकिलीक्स या वेबसाईटचा संस्थापक कोण आहेत? विकिलीक्स ही जी वेबसाईट आहे त्या संस्थेचे संस्थापक कोण आहेत? तर उत्तर आहे जुलियन असांजे. काय आहे उत्तर? जुलियन असांजे हे विकिलीक्स या वेबसाईटचे संस्थापक आहेत. प्रश्न अकरावा, मॉनिटरच्या डिस्प्लेचा आकार कसे मोजले जाते? मॉनिटरचा जे डिस्प्ले आहे, हे मॉनिटर आहे त्याचा जे डिस्प्ले आहे त्याचे कसे मोजले जाते आकार, म्हणजे आकार कसा मोजला जातो? तर आकार त्याचा डायग्नोली मोजला जातो. कसा मोजला जातो? डायग्नोली. प्रश्न बारावा, जावा या श भाषेला कोणत्या कंपनीने बनवले? हे जे जावा आहे त्याला कोणत्या कंपनीने बनवले? तर उत्तर आहे सन मायक्रोसिस्टीम. कोणत्या? सन मायक्रोसिस्टीम या कंपनीने जावा ही भाषा बनवलेली आहे. प्रश्न तेरावा, डिजिटल लायब्ररीसाठीचे उपयुक्त सॉफ्टवेअर कोणते? जे डिजिटल लायब्ररी असते त्याचे त्याच्यासाठीचे उपयुक्त सॉफ्टवेअर कोणते आहे? तर ग्रीनस्टोन हे उपयुक्त सॉफ्टवेअर आहे. कोणते आहे? ग्रीनस्टोन हे त्याचे उपयुक्त सॉफ्टवेअर आहे. बघा, डिजिटल लायब्ररीचे उपयुक्त सॉफ्टवेअर ग्रीनस्टोन आहे. प्रश्न चौदावा, कम्प्युटर मेमरीचे एकक कोणते? बरं, कम्प्युटर मेमरी आहे त्याचे एकक कोणते आहे? तर त्याचे एकक आहे किलोबाईट्स. किलोबाईट्समध्ये कम्प्युटरचे मेमरीचे एकक मोजले जाते. ह्याचा एक आपण आपल्या चॅनलवर एक शॉर्ट्स टाकलेली आहे, ते तुम्ही पाहून घ्या. त्याचे पूर्ण मेमरीचे एकक आणि त्याचं लि लिहून आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटत आहे व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. प्रश्न पंधरावा, रॅम ही डॅडॅश प्रकारची मेमरी आहे. तर रॅम ही कशा प्रकारची मेमरी आहे? तर रॅम ही तात्पुरती प्रकारची, टेम्पररी प्रकारची मेमरी आहे. प्रश्न सोळावा, भारतामध्ये संगणकाचा प्रथम वापर कुठे केला गेला होता? भारतामध्ये जे संगणकाचा प्रथम वापर केला ते कुठे केला गेला होता? तर उत्तर आहे मुख्य पोस्ट ऑफिस बेंगलोर. बेंगलोरच्या मुख्य पोस्ट ऑफिसामध्ये भारतामध्ये संगणकाचा प्रथम वापर केला गेला होता. लक्षात असू द्या, प्रथम वापर भारतामध्ये बेंगलोरचं मुख्य पोस्ट ऑफिस येथे केला गेला होता.
प्रश्न सतरावा, आय बी एमचे पूर्ण रूप काय आहे? आय बी एमचं लाँग फॉर्म सांगायचं आहे आपल्याला आय बी एमचं, तर सांगा पाहू काय असेल? तर उत्तर आहे इंटरनॅशनल बिझनेस मशीन हे आय बी एमचं लाँग फॉर्म आहे. प्रश्न अठरावा, डिजिटलपासून ॲनालॉगमध्ये रूपांतर करण्याच्या प्रक्रियेला डॅश डॅश म्हणतात. डिजिटलपासून ॲनालॉगमध्ये रूपांतर करण्याची जी प्रक्रिया आहे त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात मॉड्युलेश. काय म्हणतात? मॉड्युलेश असे म्हणतात. प्रश्न एकोणीसावा, जेव्हा एका संगणकात दोन प्रोसेसर लावले जातात त्यास काय म्हणतात? जेव्हा एका संगणकामध्ये दोन प्रोसेसर लावले जातात, किती प्रोसेसर? दोन प्रोसेसर लावले जातात, त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात पॅरलल प्रोसेसिंग. काय म्हणतात? पॅरलल प्रोसेसिंग असे म्हणतात. प्रश्न विसावा, भारतात इंटरनेट वापरणाऱ्या युजरची संख्या सर्वात जास्त कोणत्या राज्यात आहे? भारतामध्ये सर्वात जास्त इंटरनेट वापरणाऱ्या युजरची संख्या म्हणजे सर्वात जास्त इंटरनेट कोणत्या राज्यात वापरले जाते? तर उत्तर आहे महाराष्ट्र. महाराष्ट्र या राज्यात इंटरनेट भारतात सर्वात जास्त वापरले जाते, म्हणजे आपण महाराष्ट्रातले लोक इंटरनेटचा खूप जास्त वापर करतात. प्रश्न एकविसावा, भारतात इंटरनेट सुविधा कधीपासून सुरू झाली? म्हणजे भारतामध्ये जी इंटरनेटची सुविधा आली ती कधीपासून आली? तर उत्तर आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवपासून भारतामध्ये इंटरनेटची सुरुवात झाली, सुविधा आली. प्रश्न बावीसावा, वेब पेजला कशाद्वारे लोकेट करतात? जे वेब पेज असते त्याला कशाद्वारे लोकेट करतात? तर हे असं असते बघा, आपण तिथं नाव टाकतो त्याला त्याला यू आर एल म्हणतात. काय म्हणतात? युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर, म्हणजे यू आर एल याद्वारे लोकेट करतात. प्रश्न तेविसावा, सी डॅकने ओपन सोर्स टेक्नॉलॉजीद्वारे क्लाउड बेस सॉफ्टवेअर तयार केले, त्याचे नाव काय आहे? सी डॅक ही जी कं आहे त्या त्यांनी ओपन सोर्स टेक्नॉलॉजीद्वारे क्लाउड बेस सॉफ्टवेअर तयार केले, त्याचे नाव काय आहे? तर त्याचं नाव आहे मेघदूत. काय नाव आहे? मेघदूत हे त्याचे नाव आहे. प्रश्न चोवीसावा, कोणती read only memory storage device आहे? तर read only memory storage device कोणता आहे? तर C D ROM. C D ROM हे read only memory storage device आहे, लक्षात असू द्या. प्रश्न पंचवीसावा, I P ॲड्रेसचे पूर्ण नाव काय? I P ॲड्रेसचे पूर्ण नाव काय? तर उत्तर आहे इंटरनेट प्रोटोकॉल. इंटरनेट प्रोटोकॉल हे I P ॲड्रेसचे पूर्ण नाव आहे. प्रश्न सव्वीसावा, कोणते संगणकातील इनपुट उपकरण आहे? तर संगणकातील इनपुट उपकरण कोणते? तर आपण हे असाच एक वरचा वरी प्रश्न घेतला होता, तर स्कॅनर हे संगणकातील इनपुट उपकरण आहे. प्रश्न कशा प्रकारे विचारला जातो, म्हणजे एकच प्रश्न दोन तीन प्रकारे विचारला जातो, म्हणून ह्याच आपण ह्याच्यामध्ये घेतलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा संगणकाचा तिसरा भाग आहे. ह्याच्या अगोदरचे संगणकाचे दोन भाग आहेत, ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते त्याच्या लिंक, ते पण तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्नाचा सराव होईल आणि तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न ह्या यातलेच प्रश्न येतात, म्हणजे अशाच टाईपचे प्रश्न येतात. पी वाय क्यू प्रश्न आहेत, बऱ्याच परीक्षेला हे प्रश्न विचारलेले आहेत, तर तुम्हाला सराव पण होऊन जाईल आणि तुमचं एक प्रकारचं रिव्हिजन पण होईल. प्रश्न सत्तावीसावा, फोटो किंवा चित्रावर प्रक्रिया करण्यासाठी कोणते सॉफ्टवेअर वापरले जाते? फोटो किंवा चित्रावर जी प्रक्रिया केली जाते त्याला ते कोणते सॉफ्टवेअर असते, तर फोटोशॉप हे सॉफ्टवेअर असते. प्रश्न अठ्ठावीसा अठ्ठावीसावा, डॉट डी ओ सी म्हणजे इथं डॉट आहे, डॉट डी ओ सी म्हणजे काय, म्हणजे त्याला काय म्हणतात, डॉट डी ओ सी जे असते त्याला काय म्हणतात, तर वर्ल्ड फाईल म्हणतात. काय म्हणतात? वर्ल्ड फाईल असे म्हणतात. प्रश्न एकोणतीसावा, स्काईपचा वापर साधारणपणे यासाठी केला जातो. स्काईपचा वापर कशासाठी केला जातो, तर आंतरव्यक्ती संज्ञापनासाठी स्काईपचा वापर केला जातो. इथं संज्ञापनासाठी स्काईपचा वापर केला जातो, आंतरव्यक्ती संज्ञापन. प्रश्न तिसावा, संगणकामध्ये कोणत्या सॉफ्टवेअरमध्ये सांख्यिकी सारणी तयार केली जाते? म्हणजे संगणकामध्ये कोण असं कोणतं सॉफ्टवेअर आहे त्याच्यामध्ये सांख्यिकी सारणी तयार केली जाते, म्हणजे एक्सेल सीट. कोणती एक्सेल सीटमध्ये आपण संख्या भरतो, टोटल करतो, हे सगळं संख्यांची जी माहिती भरली जाते ती एक्सेल सीटमध्ये भरली जाते. प्रश्न एकतीसावा, dot T E M P ही कशाची फाईल आहे, डॅडॅश आहे, तर ही टेम्पररी फाईल आहे. कोणती फाईल आहे? टेम्पररी फाईल आहे. प्रश्न बत्तीसावा, ट्विटरचा वापर साधारणपणे यासाठी केला जातो. तर ट्विटरचा वापर कशासाठी केला जातो, तर मोठ्या सामाजिक समूहाशी संज्ञापन करण्यासाठी ट्विटरचा वापर केला जातो. आलं लक्षात? प्रश्न तेहतीसावा, ब्रॉडबँड ही संज्ञा सामान्यतः या संदर्भात वापरली जाते. ती ब्रॉडबँड ही संज्ञा सामान्यतः कोणत्या संदर्भात वापरली जाते, तर ही संज्ञा इंटरनेटशी इंटरनेट या संदर्भात वापरली जाते, म्हणजे इंटरनेटशी कन कनेक्ट असते ही संज्ञा. प्रश्न चौतीसावा, डी टी एच ही संज्ञा या संदर्भात वापरली जाते. तर डी टी एच ही संज्ञा दूरचित्रवाणी प्रक्षेपणासाठी वापरली जाते. म्हणजे ते आप डी टी एचचे छत्र्या असायच्या बघा अगोदर अँटीने, तर त्याच्यासाठी डी टी एच प्रक्षेपणासाठी उपग्रहाचा वापर, दूरचित्रवाणी प्रक्षेपणासाठी उपग्रहाचा वापर यासाठी ही डी टी एच ही संज्ञा वापरली जाते. प्रश्न पस्तीसावा, किंमत आणि वेळ या संदर्भात आंतरराष्ट्रीय संज्ञापनाचा सर्वात किफायतशीर मार्ग म्हणजे काय? ईमेल. म्हणजे किंमत कमी असते ईमेल पाठवायला आणि पैस वेळ पण खूप कमी लागतो. या सा या संदर्भात आंतरराष्ट्रीय संज्ञापन सर्वात किफायतशीर म्हणजे फायदेशीर मार्ग म्हणजे काय? आता आपण ईमेल कुठूनही कुठं कुठूनही कुठंही पाठवू शकतो आणि कुणातर्फेही कुणामार्फतही कसाही पाठवू शकतो. म्हणजे त्याला किंमतही कमी लागते आणि वेळही कमी लागतो, म्हणून हे सर्वात किफायतशीर मार्ग म्हणजे ईमेल आहे, लक्षात असू द्या. प्रश्न छत्तीसावा, कॉपीराईट कायदा काय संरक्षित करतो? तर कॉपीराईट कायदा हा कम्प्युटर प्रोग्राम दृकश्राव्य आशय, कम्प्युटरचा प्रोग्रामसाठी का कॉपीराईट कायदा संरक्षित करतो आणि दृकश्राव्य आशय म्हणजे आपण एखादा व्हिडिओ केला किंवा एखादं चित्र आहे तर ते जर दुसऱ्यांनी जशाच्या तसं उचलून त्यांच्या नावाने जर केलं, एखाद्याचा व्हिडिओ क्रेडिट न देता किंवा एखाद्याचं चित्र, एखाद्याची व्हिडिओ क्लिप किंवा एखाद्याचं काही असं जे काही असते फोटो, ते जर घेतले त्याच्या परवानगीशिवाय आणि त्यांनी दुसरीकडे जर त्याचा वापर केला तर त्याला म्हणतात कॉपीराईट कायदा. तर हे कशा काय संरक्षित करतो? तर कॉम्प्युटरचा प्रोग्राम आणि दृकश्राव्य आशय हे संरक्षित करतो. प्रश्न सदतीसावा, पहिल्या स्वयंचलित संगणकाचे नाव काय आहे? तर पहिला जे स्वयंचलित संगणक आहे त्याचे नाव काय आहे? तर उत्तर आहे Harvard Mark First. Harvard Mark First हे पहिल्या स्वयंचलित संगणकाचे नाव आहे. प्रश्न अडतीसावा, कोणी ब्लूटूथचा आविष्कार केला? म्हणजे ब्लूटूथचा आविष्कार कोणी केला, म्हणजे शोध कोणी लावला? तर एरिक्सन. बघा, एरिक्सन यांनी ब्लूटूथचा शोध लावला, आविष्कार केला. प्रश्न एकोणचाळीसावा, इंटरनेट हे कशाचे जाळे आहे? तर उत्तर आहे इंटरनेट हे राउटर्सचे जाळे आहे. कशाचे जाळे आहे? राउटर्सचे जाळे आहे. प्रश्न चाळीसावा, लोक ज्या प्रकारच्या सॉफ्टवेअर वापरतात त्यास काय म्हणतात? लोक ज्या प्रकारचे सॉफ्टवेअर वापरतात त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर. काय म्हणतात? ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. अगोदरच्या दोन आपले जे दोन व्हिडिओ झालेले आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपण पन्नास पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. दुसऱ्या जे जे असतात व्हिडिओ त्याच्यामध्ये त्यांनी कमी प्रश्न घेतात आणि खूप वेळ घेतात, म्हणजे आपला डेटा आणि आपला टाईम बराच वेस्ट जातो, वाया जातो. तर आपल्याला कमी वेळामध्ये जास्तीत जास्त प्रश्न कसे कव्हर करता येईल, जास्तीत जास्त प्रश्नाचे कसे रिव्हिजन होईल, आपण हे त्याचा आपण पूर्णपणे विचार करूनच हा व्हिडिओ केलेला आहे. म्हणजे तुमचा वेळही कमी लागला पाहिजे आणि डेटाही कमी गेला पाहिजे, म्हणून आपण हा माझा हा व्हिडिओ करण्याचा एक मानस आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. लाईक करायला कंजूशी करू नका. आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा, म्हणजे त्यांनाही ह्या व्हिडिओचा फायदा होईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येत जाईल आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल.
प्रश्न एक्केचाळीसावा, वेज वेब पेज डिझाईन करण्यासाठी कोणती भाषा वापरली जाते? तर वेब पेज डिझाईन करण्यासाठी एच टी एम एल ही भाषा वापरली जाते. प्रश्न बेचाळीसावा, ज्या साधनाद्वारे संगणकाला माहिती दिली जाते त्यास डॅडॅश असे म्हणतात. बघा, ज्या साधनाद्वारे संगणकाला माहिती दिली जाते त्यास डॅडॅश असे म्हणतात, तर त्यास इनपुट डिव्हाइस असे म्हणतात. काय म्हणतात? Input device. प्रश्न त्रेचाळीसावा, जगातील पहिला मिनी कॉम्प्युटर कोणता? म्हणजे जगातील जे पहिला मिनी कॉम्प्युटर आहे कुठला जगातला, त्याला काय म्हणजे कोणता होता, कोणता आहे? तर P D P eight, P P D P eight हे जगातील पहिला मिनी कॉम्प्युटर आहे. प्रश्न चौवेचाळीसावा, प्रोग्रामन प्रोग्रामरने लिहिलेल्या सूचना संगणकाला समजतील अशा भाषेत रूपांतर डॅडॅश करते. तर प्रोग्रामरने लिहिलेल्या सूचना संगणकाला समजतील अशा भाषेत रूपांतर कोण करते? तर लँग्वेज ट्रान्सलेटर हे करते. कोण करते? Language translator. प्रश्न पंचेचाळीसावा, प्रॉक्सी सर्व्हर हे कोणत्या कामासाठी वापरतात? प्रॉक्सी सर्व्हर हे कोणत्या कामासाठी वापरतात? तर उत्तर आहे अनाधिकृत वापरापासून संरक्षण करण्यासाठी प्रॉक्सी सर्व्हर हे वापरतात. बघा, अनाधिकृत वापरापासून संरक्षण करण्यासाठी प्रॉक्सी सर्व्हर हे वापरतात. प्रश्न सेहेचाळीसावा, सायबर स्पेस हा शब्द सर्वप्रथम कोणी मांडला? सायबर स्पेस हा शब्द सर्वप्रथम कोणी मांडला? तर उत्तर आहे विल्यम जिप्सन. विल्यम जिप्सन यांनी सायबर स्पेस हा शब्द सर्वप्रथम मांडला. प्रश्न सत्तेचाळीसावा, ब्लूटूथ प्रणालीचा मूलभूत घटक कोणता आहे? ब्लूटूथ प्रणालीचा मूलभूत घटक कोणता आहे? तर उत्तर आहे पिकोनेट. पिकोनेट हा ब्लूटूथ प्रणालीचा मूलभूत घटक आहे. ब्लूटूथमध्ये पिकोनेट नावाचा एक घटक असतो, तो सगळ्यात मूलभूत म्हणजे महत्त्वाचा घटक असतो. प्रश्न अठ्ठेचाळीसावा, समांतर तारांचा समूह जो दोन किंवा जास्त संगणक एकमेका संगणक संबंधित उपकरणांना जोडतो त्याला डॅडॅश असे म्हणतात. बघा, समांतर ताराचा समूह जो दोन किंवा जास्त संगणक संबंधित उपकरणांना जोडतो त्याला डॅडॅश असे म्हणतात, तर त्याला बस असे म्हणतात. काय म्हणतात? बस असे म्हणतात. प्रश्न एकोणपन्नासावा, डाटाबेस हा डॅडॅश याचा संग्रह आहे. डाटाबेस हा कशाचा संग्रह आहे? तर फाईल्सचा संग्रह आहे. कशाचा संग्रह आहे? फाईल्सचा संग्रह आहे. प्रश्न पन्नासावा, इंटरनेट प्रकल्प म्हणून यू एस सुरक्षा विभागाने राबवलेल्या पहिल्या प्रकल्पाचे नाव काय आहे? म्हणजे इंटरनेट प्रकल्प म्हणून यू एस म्हणजे यू एस सुरक्षा विभागाने राबवलेला जो पहिला प्रकल्प आहे त्याचे नाव काय आहे? म्हणजे पहिल्या प्रकल्पाचे नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे अपारनेट. काय आहे? अपारनेट हा यू एसने यू एसच्या सुरक्षा विभागाने राब राबवलेला पहिला प्रकल्प आहे अपारनेट.
तर आपण या व्हिडिओमध्ये पन्नास प्रश्न पाहिलेले आहेत. तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. तर व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.